घाटकोपरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. केव्हीके घाटकोपर स्कूलमधील साधारण पंधरा ते सोळा विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीत शाळेच्या उपहारगृहातील वडापाव खाल्ल्यानंतर विषबाधा झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. ही मुले इयत्ता पाचवी ते आठवीतील असल्याची माहिती मिळते. घाटकोपर पश्चिम श्रेयस सिनेमा परिसरातील या शाळेत सकाळच्या सत्रात वर्ग सुरू असताना मधली सुट्टी झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी शाळेतील उपहारगृहातील वडापाव खाल्ला. काही वेळातच अनेक मुलांना उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे शिक्षकांनी तातडीने महानगरपालिकेच्या दवाखान्यातील डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी त्वरित शाळेत धाव घेत विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार केले. काही पालकांनी स्वतःची मुले खासगी रुग्णालयात घेऊन गेले, तर तिघा विद्यार्थ्यांना राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. उपचार मिळूनही त्यांनी रुग्णालयात दाखल होण्यास नकार दिल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भारती राजुलवाला यांनी दिली आहे. या प्रकरणाला गंभीर दृष्टीने घेऊन चिरागनगर पोलिसांनी शाळेतील उपहारगृहात पंचनामा केलाय. उपहारगृहातील साहित्य, खाद्यपदार्थ, स्वयंपाकासाठी वापरलेली सामग्री हे सर्व ताब्यात घेऊन तपास सुरू आहे. उपहारगृहाने अन्नाची सुरक्षितता पाळली का, अन्न दूषित होते का याची चौकशी वेगाने सुरू आहे. या प्रकरणात शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. केव्हीके शाळेतील मुलांना झालेल्या या विषबाधा प्रकरणामुळे शालेय अन्न सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. The police news bureau, Ghatkopar.